इथं बसलेले जे कोणी माझे बहीण भाऊ आहात, तुमच्या तुमच्या ज्या ज्या विचारधारा असतील, जे जे तुमचे नेतृत्व असतील, जे जे संघटन असतील, तुम्हाला दोनशे टक्के गॅरंटीने सांगतो, शंभर वर्ष जातील तरी तुमच्या विचाराचं सरकार बसले नाही आहे. शंभर वर्ष मरेपर्यंत काम करा पण बसणार नाही आहे, हे लिहून ठेवा तुम्ही. का तर आम्ही निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत तरी लढवतो का? नाही. आणि प्रतिनिधीशिवाय तुमचं तर काहीच होत नाही तिथे. आणि प्रतिनिधी आमचा नाही आहे म्हणून मोर्चावर मोर्चांना आमचं सरकार नाही आहे म्हणतो. भाई आमचंच सरकार आहे. नरेंद्र मोदी मरेपर्यंत राहू द्या, काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या माझ्या संविधानिक डिमांड्स पूर्ण झाल्याविषयी संपला. त्या डिमांड्स कोणी पूर्ण करायचे आहे तर मागणाऱ्या सरकारने करायचं आहे. येत्या नगरपालिकेच्या election मध्ये तुम्हाला सांगून ठेवतो, इथं बसलेल्याच्या प्रत्येक घरचे एकवीस वर्ष वय शिकवत असेल रिसर्च कर, त्याला बोलवा पंधरा दिवसासाठी, पण नगरपंचायतला उभे करा सेपरेट, no पक्ष, कोणताच पक्ष नाही, आमचा असो की तुमचा असो कोणताच नाही. जाऊन घरी विचार करा, ज्या ज्या पक्षाचे तुम्ही काम करत असाल ना, तुमच्या तुमच्या पक्षासाठी काय फलित मिळालं तुम्ही फक्त विचार करा. मी केलेला आहे आणि मला लोकतंत्राची व्यवस्था माझ्याही नेत्यांनी सांगितले नाही की अशा प्रकारची भडकेसर व्यवस्था आहे, तुम्ही ग्रामपंचायतमधून मागू शकता. सिंपल आहे ट्रिक, कोणाशी झगडा नाही, भांडण नाही, काहीच नाही. फक्त तुम्ही इंडिपेंडंटली इथे बसलेल्यापैकी जर वीस नगरपालिकेचे सदस्य बॉडी असतील ना, वीसही तुमच्यापैकी O B C S C S T चळवळीतले form भरा घरचे इंडिपेंडंट. मी गंमत नाही सांगत आहे, आम्हाला ते करावं लागणार आहे. कर्मचारी असेल तरी करावं लागणार आहे, साहेब असतील तरी करावं लागणार आहे, शेतकरी असेल तरी करावं लागणार आहे, लेबर असेल तरी करावं लागणार आहे. आम्ही तेच केलो नाही. इंडिपेंडन्स पण हां, इंडिपेंडन्स, कारण आतापर्यंत जे बी कोणी झाले कोणत्या ना कोणत्या पक्षाचेच झाले ना सर. आम्ही कोणाकडनं अपेक्षा करायच्या पुन्हा? त्यांच्याचकडनं, जे करणारच नाही आहे, ज्यांची मतीच नाही आहे ती करण्याची. हे लक्षात घ्या ना. तुम्ही कोणत्या जातीचे कोणत्या धर्माचा हा नंतर दुय्यम स्थान आहे संविधानामध्ये. पहिले तुम्ही भारतीय आहेत, भारतीय म्हणून नागरिकत्व जर मिळालेलं आहे तर तुमचं नागरिक म्हणून नागरिकत्वाचे कर्तव्य तर पार पाडा व्यवस्थित. जाब कोणी विचारायचा? जाब विचारायचा नगरपंचायतनी, जाब विचारायचा पंचायत समितीने, जाब विचारायचा जिल्हा परिषदेने, जाब विचारायचा ग्रामपंचायतनी. हे संविधानिक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. राजनीती समजली पाहिजे काय चालू आहे. बरं, ते राजकारण करतात, परिणाम कोण भोगतो? आम्ही सामान्य लोक. प्रतिनिधी विचाराची ताकद तुम्हाला मला संविधानाने दिलेली आहे. फक्त संविधानाचा घरूनच वापर करायचा, काही कुठं जाण्याची आणि मोर्चा काढण्याची गरज नाही. तीन वर्ष झाले सरत सांगत आहे, no मोर्चा no खर्चा, only भरो election का पर्चा. वाचा आहे का रिकामा? ज्या गावचा असेल त्याला फॉर्म भरायला पैसे देऊन टाका. समजू द्या त्याला व्यवस्था, कोण आडवा आहे त्याला, त्यांना माहीतच नाही ना, त्या पोरांना माहीतच नाही त्याला आडवं कोण येत आहे, त्याची समस्या कोण दूर करत नाही आहे हे माहीतच नाही आहे. कसे संघर्ष करणार ते, कसे टिकणार पुढे जाऊन? आता तर तुम्ही ऐकले असणार, I I टीमधले बत्तीस टक्के विद्यार्थ्यांना फक्त प्लेसमेंट भेटतात, बाकीच्यांना कोणालाच भेटत नाही आहे. त्याच्यामध्ये कॅटेगरी पाहून प्लेसमेंट कंपनी किसकी आहे, हां, हे लक्षात घ्या. नौजवान आपल्या घरचे त्रस्त होणार आहेत. आपल्या घरच्या नौजवानांना मी तर सरळ म्हटलेलं आहे, ज्याच्या घरी वय वर्ष एकवीस मुलगा असो की मुलगी, त्यांनी नगरपंचायत, ग्रामपंचायत, पंचायत समितीला उभं करायचं. नातेवाईक असेल तर त्यांनी उभं करायचं. येत्या तीन वर्षामध्ये तुमचं सुख तुमच्या घरी असं येईल, अशी संविधानिक व्यवस्था निर्माण झालेली आहे भारतामध्ये, हे लक्षात घ्या.